आज आपण अगदी हिरवीगार, खुसखुशीत आणि टम्म फुगलेली पालकची पुरी बनवणार आहोत. साधी पुरी आपण नेहमी बनवत असतो आणि वेगवेगळ्या भाज्यांबरोबर, दहीबरोबर खात असतो. ही पालक पुरी ही तुम्ही मस्त कोणत्याही भाजीबरोबर किंवा दहीबरोबर खाऊ शकता. चिकन मटनची ग्रेव्ही खात असाल तर त्या ग्रेव्हीबरोबर सुद्धा तुम्ही ही पुरी खाऊ शकता. एकदम चविष्ट लागते, नुसती सुद्धा खाऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. बाजारात जी मध्यम आकाराची पालकची जुडी येते ती मी इथे अख्खी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने सुद्धा धुतलेली आहे. आता सर्वात अगोदर आपण या पालकची प्युरी तयार करणार आहोत. इथे मी देठासकट पालक घेतलेले आहे. तर मिक्सरमध्ये घालताना ही तुम्ही मोठी मोठी चिरून सुद्धा घालू शकता, मी अख्खीच घातलेली आहे. त्यात घालूया मूठभर कोथिंबीर, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, आल्याचं एक इंच तुकडा घेतलेला आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार घाला. मी इथे सहा ते सात मिरच्या घातल्यात, एक चमचा धणे. आता हे सर्व आपल्याला पाणी न घालता मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे आणि पालकची एक प्युरी तयार करायची. तर हे पहा, अशा पद्धतीने ही पालकची प्युरी तयार झालेली आहे. तयार केलेली पालकची प्युरी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ह्यातच आपण आता पीठ घालणार आहोत गव्हाचं दोन कप. अंदाजे मी दोन कप घालते, जर मला इथे कमी वाटलं नंतर तर मी पुन्हा घालेन. त्यातच घालूया एक चमचा ओवा. ओव्याने ह्या पुरीला मस्त चव येते आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर मसाल्यांमध्ये घरगुती एक चमचा मसाला, हळद पाव चमचा आणि अर्धा चमचा जिरे पावडर घातलेले आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. पालकमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. आता आपल्याला इथे पाणी जराही घालायचं नाहीये. पालकचा हा ओलावा आहे त्यातच आपल्याला हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. चपातीला आपण जसं घट्ट पीठ मळून घेतो तशाच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा आणि पालकच्या प्युरीचा अंदाज कसा घ्यावा, तर पिठाचा पूर्ण गोळा तयार झाल्यानंतर जर हा गोळा एकदम नरम वाटत असेल तर त्यात अजून गव्हाचं पीठ ॲड करायचं आणि मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा, किंवा गोळा जास्त घट्ट वाटत असेल तरच इथे पाण्याचा वापर करायचा, त्याशिवाय करायचं नाही. तर इथे मी जराही पाण्याचा वापर न करता पालकच्याच प्युरीमध्ये मस्त हा गोळा चांगला मळून घेतला आणि साधारण पंधरा मिनिटसाठी हा गोळा भिजवून घेतला. भिजवल्यानंतर पुन्हा मी थोडं एक दोन मिनिट हा गोळा मळून घेतला. आता आपण पुऱ्या तयार करून घेऊया. पुऱ्या तुम्ही दोन प्रकारे तयार करू शकता. जितकी मोठी तुम्हाला पुरी हवे त्यानुसार एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आणि एक मोठा गोळा सुद्धा तयार केलेला आहे. तर मी तुम्हाला दोन प्रकारे पुरी लाटायला दाखवते. छोटा गोळा तयार करून घेतलाय त्याची मी अगोदर पुरी लाटते. तर आपल्याला इथे जाडसर अशी पुरी लाटायची आहे. तर इथे मी हलकंसं तेल लावलंय, पिठाचा सुद्धा वापर करू शकता आणि तेलावरच ही मी जाडसर अशी पुरी लाटून घेणार आहे. पातळ पुरी लाटली तर ती तेलात टाकल्यानंतर फुलणार नाही, त्यामुळे जाडसरच लाटून घ्या.
एक पुरी तयार झालेली आहे. आता दुसरा मोठा गोळा जो आहे तो सुद्धा आपण लाटून घेऊया. हे हा गोळा सुद्धा आपल्याला चपातीसारखा लाटायचा, पण एकदम जाडसर लाटायचा आहे. आणि ह्याला सुद्धा मी तेल लावलंय, पीठ लावलेलं नाहीये. तेल सुद्धा आपल्याला हलकंच लावायचं आहे जेणेकरून ते खाली चिटकू नये. पीठ लावून पुरी लाटल्यामुळे ती तळताना तेल जे आहे ते पटकन खराब होतं, म्हणजे सगळं पीठ जे आहे ते तेलामध्ये उतरतं. तर तुम्ही तेलाने लाटल्यामुळे ना तेल अजिबात खराब होणार नाही पुरी तळताना, तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. जाडसर चपाती मी इथे लाटून घेतलेली आहे. आता तुम्हाला जितकी मोठी पुरी हवी आहे त्यानुसार इथे एखादी वाटी किंवा एखाद्या डब्याचा झाकण घ्या. झाकण किंवा वाटी थोडी अशी धारदारच घ्या, म्हणजे पुरी जी आहे ती व्यवस्थित अशी कापली जाते आणि तुम्हाला सारख्या आकाराच्या सगळ्या पुऱ्या मिळतील. या दोन्ही पद्धतीने तुम्ही पुऱ्या लाटू शकता. तर मी इथे काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण फ्राय करून घेऊया. मध्यम टेम्परेचरमध्ये मी हे तेल गरम करून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण मोठी पुरी लाटलेली ती घालूया. पुरी घातल्या घातल्या काही सेकंदातच ही पुरी वर येते. मग आपल्याला झाऱ्याच्या मदतीने हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे आहे. एकदम हलक्या हाताने प्रेस करायचे आहे, जास्त दाबायची नाही. मग ती आपोआपच मस्त टम्म फुगते आणि मग पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूने मस्त खमंग अशी ही पुरी तळून घ्यायची. तर मस्त अशी टम्म फुगलेली पुरी तयार आहे. तळलेली पुरी एखाद्या चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायची. आता आपण सारख्या आकाराने ज्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत त्या तळून पाहूया. तर इथे मी दोन पुऱ्या घालणार आहे. पुरी फुलायला सुद्धा जागा राहिली पाहिजे, त्यामुळे कढईत बसतील तेवढ्याच पुऱ्या घालायच्या आहेत. तर इथे मी दोनच घातल्यात. ह्या पुऱ्या सुद्धा पाहू शकता मस्त टम्म फुगलेल्या आहेत. तर आपल्याला या मध्यम गॅसवरच फ्राय करायच्या आहेत. जर तुम्ही जास्त गॅस ठेवलीत तर पुऱ्या आतून शिजणार नाहीत आणि कमी ठेवलीत तर पुऱ्या खूप तेलकट होतील. त्यामुळे ह्याची काळजी घ्या की तुम्हाला या मध्यम गॅसवरच चांगल्या फ्राय करायच्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी इथे तळून घेणार आहे. या खायला खूपच जास्त चविष्ट लागतात, नुसत्याही खाल्ल्यात तरी तुम्हाला आवडतील. आणि नेहमी नेहमी तीच साधी पुरी खाऊन तुम्हाला कंटाळा येत असेल तर ही पालकची पुरी नक्की तयार करा. एकदम खुसखुशीत होते आणि चविष्ट सुद्धा. तर इथे मी काही पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत, थोडं पीठ उरलेलं आहे त्यानंतर करेल. तर पाहू शकता मस्त टम्म या सगळ्याच्या सगळ्या पुऱ्या फुललेल्या आहेत आणि खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. आता आपण ह्या पुऱ्या ज्या आहेत ते कोणत्याही भाजीबरोबर खाऊ शकता. तर इथे मी भाजी घेतली आहे बटाट्याची, जी आपण हॉटेलमध्ये खातो पुरी भाजी तशी भाजी बनवलेली आहे बटाट्याची. डाळ, दही सुद्धा घेतलेली आहे आणि आपल्या ह्या मस्त पुऱ्या. तर ह्या तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर, डाळीबरोबर, दहीबरोबर खाऊ शकता. मिरची, लिंबू घेतलेला आहे, कांदा सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. इथे आपली पूर्ण थाळीच तयार झालेली आहे. घरी जर पाहुणे येत असतील आणि ते व्हेज खात असतील तर तुम्ही ही पूर्ण थाळी तयार करू शकता. खूपच जास्त टेस्टी लागते. ह्यात तुम्ही कोणत्याही वेगवेगळ्या भाज्या बनवून ठेवू शकता.
पिठाने पुरी लाटली की पुरी तळल्यानंतर तेल पूर्णपणे काळपट होऊन जातं, तर इथे आपण जराही पिठाचा वापर केला नाही, त्यामुळे तेल अजिबात खराब झालं नाही. त्याचबरोबर ही पुरी आपण मध्यम गॅसवर तळल्यामुळे पुरी अजिबात तेलकट झाली नाही किंवा ती कच्चीसुद्धा राहिली नाही. तर ह्या सगळ्या टिप्स तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. आणि पालक जी होती ती सुद्धा आपण पूर्ण अख्खी जुडी घेतली मध्यम आकाराची, त्यामुळे पुऱ्यासुद्धा मस्त हिरव्यागार झालेल्या आहेत. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा.